सद्गुरूने माझ्यावर कृपा करावी, माझ्या सद्गुरूने माझ्या मस्तकावर हात ठेवावं, यासाठी 42 दिवसाचं अनुष्ठान करणार महात्मा म्हणजे निळोबाराय आहेत. तुकाराम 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 तुकाराम. ऐका ना मायबाप, देवाचं चिंतन, तुकोबरायचं चिंतन चालू आहे. एक दिवस झालाय, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, 4 दिवस झाले, तुकोबाराय काही येत नाही. 42 दिवस झाले, अन्न पाण्याचा त्याग केलाय. पांडुरंग परमात्मा विटेवून उतरला निळोबरायच्या दारात. ओ निळोबाराया, ओ निळोबाराय, ऐका ना, 42 दिवस झाले निळोबाराय अन्न पाण्याचा त्याग केलाय. जर काही बरं वाईट झालं तर लोक काय म्हणतील? निळोबरायने डोळे उघडले आणि जगाच्या मालकाकडे पाहिलं. येथे तुझ लागी बोलाविले कोणी, येथे तुझ लागी बोलाविले कोणी, प्रातिल्या वाचूनी आलसी का, आलसी का, प्रातिल्या वाचूनी आलसी का. काय म्हणतात निळोबाराय? ओ देवा, अबे देव आहे ना तू. काही ठिकाणी आमंत्रण असल्याशिवाय जायचं नाही. एक लक्ष देऊन ऐका, काही ठिकाणी आमंत्रण असल्याशिवाय जायचं नाही. एक, काही ठिकाणी आमंत्रण असलं तरी जायचं नाही. दोन, आणि काही ठिकाणी आमंत्रणाची अपेक्षा करायची नाही. तीन, अरे कीर्तन चालू असेल, भागवत चालू असेल, रामायण चालू असेल, इथं नावाची अपेक्षा करू नका, इथं या. मी नारदाच्या गादीहून तुम्हा सर्व मंडळीला आव्हान करतोय, महाराष्ट्रामध्ये सर्व लोकांना एका छत्राखाली आणण्याचं काम, समाजाला जातीवादापासून दूर करण्याचं काम, समाजाला एका छत्राखाली आणण्याचं काम, अंतकरणातले विकार नष्ट करण्याचं काम, महाराष्ट्रातल्या सर्व तरुणांना योग्य मार्गदर्शन करण्याचं काम या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जर कोणी केलं असेल तर ते फक्त आणि फक्त माझ्या वारकरी संप्रदायाने केलेलं आहे महाराज.